नमस्कार, रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रखमाई सांप्रदायिक सेवा संघ, कांदिवली पूर्व व माझ्या वतीने येत्या 15, 16, 17 नोव्हेंबर रोजी संत ज्ञानेश्वर संजीवनी समाधी सोहळा आयोजित केलेला आहे. 15 तारखेला सकाळी 7 वाजता कांदिवली पूर्व लोखंडवाला येथील संत ज्ञानेश्वर चौकातून सावित्रीबाई फुले मैदानापर्यंत दिंडीचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर 3 दिवस भजन स्पर्धा आहे. 16 तारखेला संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि 17 तारखेला समारोपाच्या दिवशी संध्याकाळी प्रथमेश लगाटे आणि मुग्धा वैशंपायन यांचा भक्ती संगीताचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या भक्तीच्या उत्सवात आपण सगळ्यांनी सम्मिलित व्हा, याचा आनंद लुटा आणि सर्व वातावरण भक्तिमय आहे. आपणही आपल्या या भक्तिरसाचा आस्वाद आपण सगळ्यांनी घ्यावा एवढीच या निमित्ताने विनंती करतो. रामकृष्ण हरी.